नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
कुवर यांच्याकडनं 1500 रुपयाची कुस्ती.
मांगा हो, चांगल्या कुस्त्या लावा व्यवस्थित, चांगला पैलवान द्या. जीवन वस्ताद चाळीसगावचे त्यांचं अभिनंदन करतो. दादा, दादा कुस्ती लागतील तुमच्या पोरांची. दादा, मला चिवट आणि चिट्ट आणि चिकाटीचा पैलवान पाहिजे, मला लबाड पैलवान नको पाहिजे, मला ढोंगी पैलवान नको पाहिजे. चांगला आहे, तुमचे चांगले पोर आहेत, त्या भाऊनी बी चांगल्या कुस्त्या मारल्या.
हळूहळू.
पुढच्या वर्षापासून तुम्हाला कुस्त्या दिसणार नाही. कोणत्या दिसणार नाही? या नुरा कुस्त्याची बात आजच्या ठीक आहे, मी तुम्हाला सांगते ना, कुस्ती कुस्तीच व्हायला पाहिजे. कुठला तरी पैलवान पडतो ना, तुम्ही देणगी द्या ना, नाव बी कमवा आई वडिलांचं त्याच्या मागे.
शाबास. वाकीचा प्रवीण.
11,000 रुपयाची कुस्ती लावायची, पण ती कुस्ती चितपट व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. ती कुस्ती आपसमध्ये सुटणार नाही, सुटली तर त्यांना 101 रुपये, 100 रुपये नारळ दिलं जाईल. तुम्ही म्हणणार 11,000ची कुस्ती आहे आणि आम्ही वाटे पाडून घेऊ, लोकांना शो दाखवू, तो शो कोणी करायचा नाही.
या कुस्तीला 5 मिनिटं देण्यात आलाय.
साईगावहून पोरगी आलेले DYSP Vijay Chaudhari यांच्या गावात हो, तिला द्या, ती म्हणे मला कुठली
पैलवान डाव करायचा आहे, लक्षात घ्या.
द्या लावून कोणता लावून द्या.
कुस्ती जर सुटली पैसे मिळणार नाही. कपिल भालेराव हा पिंपळनेरचा घोड्यामावरती राहणारा पोरगा, त्याने ही कुस्ती जिंकलेली आहे.
कपिल भाऊ चांगला मुलगा आहे.
कपिलने एकदम चांगली कुस्ती केलेली आहे. समोर आहेत मागे.
होतकरू मुलगा आहे.
अतिशय चांगली कुस्ती कपिलने केली.
शरीर संपत्ती चांगली आहे त्याची.
इकडे या, फोटो इकडे.
पिंपळामुळे आम्ही बढाई नाही करतो पिंपळचा म्हणून असं नाहीये. तो बाहेर गावचा बी असो, चांगलं खेळत येते त्याचं चांगलीच बढाई मारली.
चांगला पोरगा आहे, मेहनत आहे त्याची.
लक्षात घ्या. हा परवीनची कुस्ती तिसरी का चौथी कुस्ती आहे.
प्रवीण कुस्ती करायची, डाव करायचं प्रवीण.
परवीन पोरगा तिसरी कुस्ती आहे.
तिसरी कुस्ती सकाळीच पासून त्याची आहे ही. प्रवीण चांगला पोरगा आहे, डाव करतो, अडून राहत नाही तो.
पैलवानांना ही विनंती, आपण हे पैलवान होऊ शकतो, कारण त्याला खूप स्वतःला लागतं. लक्षात घ्या.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. चिंचपाडा विरुद्ध हा भाऊ खानदेश मधला आहे, चांगली कुस्ती करतो तो पण, चांगला मुलगा आहे तो.
परवीनचा आणि त्या भाऊचा दोघांचं चांगलंच मेहनत चालू आहे. डाव सडतोड डाव होत आहे. नागरटी डाव, नागरटी डाव म्हणतात त्याला. तर 2-3 वेळा नागरटी डाव मधून सुटून गेला. लक्षात घ्या. माझ्या सर्व एकच विनंती, कुस्ती बघा, आपण गेम बघा, डाव पेच बघा.
आमचे मित्र युट्यूब चॅनल वाले श्रीराम भाऊ या ठिकाणी सकाळीच पासून सर्व चित्रीकरण आपल्या कॅमेऱ्यामध्ये साठवत आहेत आणि सोशल मीडियावरती ते अपलोड करतात.
गौतम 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 त्याची कुस्ती लावून दे. चांगला पोरगा आहे तो.
डाव करायचा, हा पण एक चिंचपाड्याचा चांगला पोरगा आहे.
मध्ये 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 घ्या, मध्ये मध्ये घ्या, चला लवकर घ्या मध्ये कुस्ती ती.
मध्ये घ्या, मध्ये.
हाय ते मला द्या घ्या संपा.
आदरणीय आमचे वडिलांचे मित्र महेंद्रजी ठाकूर या ठिकाणी आलेले आहेत. पिंपळनेरमध्ये 5-7 वर्षापासून त्यांनी ड्युटी केलेली आहे. खाली बसा, स्टेज समोर गर्दी करायची नाही, बसा खाली. हो यानं काय हो, याला द्या हो एखादा दणका, याला बाजूला करा. तर डाव करायचा प्रवीण.
अरे, याला फिरव ना, तिकडे लेणार आहे. ए भाऊ, मागे सरक, सरक मागे, सरक, सरक मागे, मागे सरक, सरक मागे.
काढा यांना बाहेर काढा.
थोडं मागे सरकून बसा.
बाहेर काढा सर, बाहेर काढा यांना. टांगा बाहेर, बाहेर काढा.
प्रवीण! पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील. प्रवीणने ही कुस्ती जिंकलेली आहे. खंडोजी महाराज की जय.
अतिशय सुंदर कुस्ती अशी प्रवीणदादा यांनी, मांगोभाऊ यांनी लावली होती. सुदाम आबा आणि मांगोभाऊ यांनी.
डफवाले बी जेवण करून आले पोटभर, आता ते चांगला डफ ठोकतील.
शाबास.
तुम्ही खाली बसा, बसा खाली.